सत्तेबरोबर स्वार्थ वाढीला लागला हा फक्त भाजपमध्ये नाही, म्हणजे काँग्रेसमध्ये तेच दिसलं, भाजपमध्ये तेच दिसलं. भाजपचं काँग्रेसीकरण होतंय का?
माझं व्यक्तिगत मत जर विचारायचं असेल तर भाजपचं काँग्रेसीकरण हे आता काँग्रेस आणि भाजपमध्ये काही अंतरच राहिलेलं नाही. याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीमुळे मध्ये जे पूर्वीपासून काम करणारे कार्यकर्ते होते ते कार्यकर्ते आता बाजूला गेले. भारतीय जनता पार्टीमध्ये आज जे काँग्रेस करत दिसत आहे ते बहुतांश काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत, जे काँग्रेसचं वर्षानुवर्ष काम करणारे आहेत त्याच भाजपमध्ये काम करत आहे, किंवा जे अन्य पक्षांमध्ये काम करणारे आहेत तेच भाजपने आयात केले आणि भाजपमध्ये मंत्री केले, तंत्री केले. त्यामुळे आता विचारांचा प्रभाव राहिलेला. आम्ही या विचाराशी घट्ट बनलेलो असं नाही आहे. आता काँग्रेसचे कितीतरी लोक मला सांगता येतील विखे पाटलांसहित की अशा स्वरूपाचे कितीतरी आज मंत्रिमंडळामध्ये आहे, ज्यांच्या विरोधात आम्ही लढलो, संघर्ष केला, रस्त्यावर उतरलो, गाडीभर पुरावे आमच्याकडे म्हणून आम्ही संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला घेऊन फिरलो. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी सातत्यानं संघर्ष केला, देवेंद्रजींनी केला. आज ते आमच्या मंत्रिमंडळामध्ये सहकारी म्हणून आहे माननीय अजितदादा पवारांसारखे. मग आता काय करायचं काय, म्हणजे आता कुणाला दोष द्यायचा आहे? आम्ही सर्वच त्या प्रकरणामध्ये दोषी आहोत, कमी अधिक प्रमाणामध्ये प्रत्येकाचाच त्याच्यामध्ये हा दोष आहे असं वाटायला लागलं. कुठेतरी कमी पडतो आहोत. आणि मग सत्ता येन केन प्रकार सत्ता पाहिजे आम्हाला, मग आम्ही सत्तेमध्ये गेलोच पाहिजे आणि सत्तेमध्ये राहिलो पाहिजे या भावनेमुळे तत्त्व सोडून दिले, विचार सोडून दिले, आचार सोडून दिले आणि त्या माध्यमातून फक्त सत्ता हे एकमेव ठेवलं आणि जो आहे त्याला स्वीकारणे आणि आहे त्याला आपल्या कार्य याच्यामध्ये स्वच्छ ठेवणे. म्हणजे वॉशिंग मशीन जसं म्हणतो आहे की आज आम्ही ज्यांच्यावर आरोप केले असे पंधरा सोळा मंत्री किंवा पंधरा सोळा लोकं तरी आज भारतीय जनता पार्टीच्या बरोबर वरिष्ठ स्थानी काम करत आहेत. आणि ज्यांनी पाय घासले, पा म्हणजे ज्याला म्हणतात चपला घासल्या, उपाशीपोटी राहिले, गावगाव फिरले, संघर्ष केला. मला आठवते की आम्ही लहानपणी म्हणजे ज्यावेळेस मी काम करत होतो, माझे अनेक फोटो आहेत सक लहानपणचे, की भारतीय जनता पार्टीचं कामाला ज्यावेळेस सुरुवात केली ऐंशी साली, तर त्यावेळेस गावामध्ये मला चहा द्यायला कोणी मिळत नव्हतं. अगदी मग आम्ही कसं ते गळ्यामध्ये तो माईक वगैरे काय होता, तो मोगा मेगाफोन, तो अडकवायचो आणि गावाभरामध्ये आपलं भाषण करायचो, स्पीकरवर करायचो किंवा सायकलवर जायचो किंवा चारचाकी जी लोड गाडी होती त्या लोड गाडीवर स्पीकर ठेवून मग आपण प्रचार करायचो, कुण्यातरी कार्यकर्त्याकडे जेवण करायचो. अशी ती परिस्थिती होती. आता कार्यकर्त्याकडे जेवण वगैरे सोडून द्या, आता फाईव्ह स्टार हॉटेलशिवाय आम्ही राहत नाही. आणि ही संकल्पना वाढत गेल्यामुळे आता ते पूर्वीचं चित्र जे आहे ते आता नाही आहे.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.